गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथून शेकडो मराठा बांधव मुंबई येथील आझाद मैदानावर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला रवाना झाले आहे. जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, करेंगे या मरेंगे हम सब जरांगे अशा गगनभेदी घोषणा देत गुरुवार रोजी रात्री समृद्धी महामार्गाने हे मराठा आंदोलक मार्गस्थ झाले आहेत.
आज एकोणतीस ऑगस्टसाठी लासूर स्टेशन येथून तमाम समाज बांधव, मराठा समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदान येथे जात आहे आणि सर्वच बांधव आरक्षण ओबीसीतून पाहिजे, हैदराबाद गॅजेट लागू करा आणि आम्हाला आरक्षण द्या, या संदर्भामध्ये आज सर्वच मुंबईमध्ये आझाद मैदानात जात आहे. आणि माझीच नाही तर सर्वांचीच अशी इच्छा आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमधून परत येणार नाही. तिथे आमचा जीवसुद्धा गेला तर आम्ही घाबरणार नाही. जसं दादा बोलले तर आलो तर तुझा नाही तर समाजाचा, तसंच आम्ही सांगत आहे. आम्ही पण आलो तर आमच्या घरच्यांचा नाही तर समाजाचा, हेच आम्ही आज सांगत आहे. आणि या सरकारला आम्ही असा एक निषेध म्हणून आणि एक आव्हान म्हणून आम्ही समाजाला सांगत आहे, जे तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीवर आणि मायमाऊलीवर जे तुम्ही नरसंहार केला आणि जनरल डायरची सरकार आहे, या सरकारने आमच्या मायमाऊली, आया बहिणी आणि आमचे भगिनी असतील, आमचे पुरुष असतील, आमचे समाज बांधव असतील, या सगळ्यांवर जो लाठीचार्ज केला, हल्ला केला, ज्यांचं रक्तबंबाळ केलं, त्यानंतर आमच्या मनोज जरांगे पाटील यांनी हे आंदोलन उभं केलं. हे आंदोलन इतकं एकनिष्ठ आणि इतकं प्रामाणिक आहे की आजपर्यंत ह्या फडणवीसनी चार सत्ता असलेल्या पक्ष फोडले, आमदार फोडले, खासदार फोडले, पण आमचा एकनिष्ठ मनोज जरांगे पाटील फोडू शकला नाही.
जय भवानी,
जय शिवराय. आणि हे